भेंडीला काटे लय असतात बघा ह्या, तर लय टोचतात हाताला. पट्ट्याची भेंडी बघा हो का, खूप सुंदर आलेली आहे. तर आज आपल्याला सर्व भेंडी काढून घ्यायची आहे. काय भेंडी कवळी आहे तर काय निब्बर झाली आहे. तर मस्तपैकी आहे तेवढी भेंडी आपल्याला तोडून घ्यायची आहे. काय फाटे उपटूनच यायले तर हो का, बुडासहित लागलेली आहे भेंडी, चवळीच्या शेंगा भेंडी. काय काय भेंड्या ना निब्बर झाल्यामुळं तुटना गेल्यात. हा जिकडं बघाल तिकडं भेंडी दिसायला सगळी.
हरभऱ्याला अशी फुलं लागले तर छानपैकी फुलामध्ये आलाय हरभरा. आता ऊन तर भरपूर लागाले बाबा. आज छत्री पण आणली नाही. भेंडीचे लई काटे टोचालेत हाताला. पट्ट्याची गावरान भेंडी ना विकायला पण खूप येते. असं काही काही बायका आहेत ना ते खेड्यामध्ये, तर खेड्यामध्ये असं टाकलेला असतं पट्टा, तर अशा पट्ट्याच्या भेंडी काढून विकायला आणतात. तर काही लेडीज खूप आवर्जून भेंडी घेते ते. मी पण घेत होते, पण आता मी घरी घरीच पट्टा टाकायला ह्याचा छानपैकी असे. तर मस्त भेंडी भेंडी येते. आणखी चवळीच्या शेंगा येतात, तुरीच्या शेंगा, मस्तपैकी भेंडी कवळी कच्चा आहे. हो का इकडं पण आहे, ह्याला पण काढून घेऊ आपण छानपैकी. हो का निब्बर झालेली आहे. निब्बर जरी असली ना तरी ह्याला खळबट बनवायचं ह्याचं.
मस्तपैकी आजची एवढी भेंडी झालेली आहे आपली. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. बरं झाले ना भेंडी, त्यामुळं तुटायला खूप हार्ड चालली आहे. थोडे थोडेच तोडावं लागले. बापरे बाप, खूप दम लागायला आहे भेंडी पण तोडायला. वरून ऊन पण लागत आहे. अशी बुडाला ना बुडाला बुडाला देखील भेंडी लागलेली आहे. आता यावरती ना नंतर पुढल्या वर्षीच भेंडी येते. आता ही पावसाळ्यात टाकली ना खूप छान अशी येते भेंडी ही. काही निब्बर तर काही छोटीच राहिलेली आहे. आता पुढल्या वर्षी पावसाळा आला का पावसाळ्यामध्येच टाकणार आहे. आता यावेळेस तर सीझन संपला. आता तुटता तुटना गेल्यात भेंड्या. किती झाडाला धरून एवढं ओढलं तरी तुटना गेली. एवढ्या निब्बर भेंड्या असते ती. बापरे.
दम लागायला भेंड्या तोडायला, निबर झाल्यात ना त्यामुळं. तर हो का मस्तपैकी असं एवढी भेंडी झालेली आहे. आवडला का व्हिडिओ तुम्हाला? आवडला जर असेल ना लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.